घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगीन आनंदे पूजिन, भावे ओवाळिन म्हणे नामा. आरत्या म्हटल्यानंतर भाविक घालीन लोटांगण वंदीन चरण हे भजन म्हणत असताना इतके तल्लीन होतात की समोर गणेशाची वा कोणत्याही दैवताची मूर्ती असली तरी त्या परब्रह्माशी एकरूप होण्याचा प्रयत्न करतात. धूप, कापूर, अगरबत्तीचा सुगंध दरवळत असतो. वातावरण मंगल व प्रसन्न झाल्यामुळे सर्वजण पवित्र आनंदाचा अनुभव घेत असतात. माणसे आपले दुःख, चिंता, काळजी आणि आपापसातील मतभेद विसरून जातात. वातावरणात भक्ती, श्रद्धा यांचा महासागर दर्शन देत असतो. आनंद, उत्साह याच प्रसादाचा आस्वाद प्रत्येक जण घेत असतो. अनेक प्रार्थना, आरत्या, भजन, स्तोत्र, मंत्र सर्वांना तोंडपाठ असतात, परंतु हे प्रार्थना मंत्र कोणी लिहिले आहे, याचे कवी किंवा लेखक कोण असतील असा प्रश्न देखील अनेकांना पडतो. यातील काही प्रार्थना, आरत्या, मंत्र कोणी लिहिली याची माहिती असते देखील, परंतु अनेक हे कोणी लिहिले हे आपल्याला माहीत नसते. गणपतीच्या आरतीनंतर म्हटली जाणारी ही प्रार्थना म्हणजे घालीन लोटांगण ही देखील तितकीच चालीत लयीत म्हटली जाते, जी प्रत्येकाला तोंडपाठही असेल. परंतु या प्रार्थनेचे रहस्य सांगण्यात आले आहे आणि नेमके काय रहस्य आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. प्रार्थनेतील चार कडव्यांचे कवी हे वेगवेगळे आहेत. ही चारही कडवी वेगवेगळ्या कालखंडात लिहिली गेली आहेत. पहिले कडवे मराठीत असून उरलेली कडवी संस्कृत भाषेत आहे. बऱ्याच जणांना असे वाटते की ही गणपतीची प्रार्थना आहे, पण ही सर्व देवांच्या आरतीनंतर म्हटली जाणारी प्रार्थना आहे आणि सर्व कडवी कृष्णाला उद्देशून आहेत. यातील एकही कडवे गणपतीला उद्देशून नाही. वेगवेगळ्या कवींची व वेगवेगळ्या कालखंडातील कडवी एकत्र करून ही प्रार्थना बनविली गेली आहे.
घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यांनी पाहिन रूप तुझे, preme alingan आनंदे पूजिन, भावे ओवाळिन म्हणे नामा. वरील कडवे संत नामदेवांनी तेराव्या शतकात लिहिलेली आहे. एक अतिशय सुंदर अशी ही रचना आहे. कृष्णाला उद्देशून संत नामदेव म्हणतात, तुला मी लोटांगण घालीन व तुझ्या चरणांना वंदन करीन. माझ्या डोळ्यांनी तुझे रूप पाहीन एवढेच नाही तर तुला मी प्रेमाने आलिंगन देऊन अत्यंत मनोभावे तुला ओवाळीन. त्यानंतरचे कडवे आहे, त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. हे कडवे आद्य गुरु शंकराचार्यांनी गुरुस्तोत्रात लिहिलेले आहे. ते संस्कृतमध्ये आहे. हे आठव्या शतकात लिहिलेले गेले आहे आणि याचा अर्थ असा आहे, तूच माझी माता व पिता आहेस, तूच माझा बंधू आणि मित्र आहेस, तूच माझे ज्ञान आणि धन आहेस, तूच माझे सर्वस्व आहेस. त्यानंतर पुढील कडवे आहे, कायेन वाचा मनसेंद्र देवा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावात करोमि यद्यत् सकलस्परस्मै नारायणायपि समर्पयामि. हे कडवे श्रीमद भगवत पुराणातील आहे. ते व्यासांनी लिहिलेले आहे आणि याचा अर्थ असा श्रीकृष्णाला उद्देशून हे म्हटलेले आहे, नारायणा, माझी काया व माझे बोलणे, माझे मन, माझी इंद्रिये, माझी बुद्धी, माझा स्वभाव आणि माझी प्रकृती यांनी जे काही कर्म मी करीत आहे ते सर्व मी तुला समर्पित करीत आहे. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरी श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हे कडवे आदी शंकराचार्य यांच्या अच्युतकाष्टकम मधील आहे, म्हणजेच आठव्या शतकातील आहे आणि याचा अर्थ आहे, मी भजतो त्या अच्युताला, त्या केशवाला, त्या रामनारायणाला, त्या श्रीधराला, त्या माधवाला, त्या गोपिका वल्लभाला, त्या श्रीकृष्णाला आणि मी भजतो त्या जानकी नायक श्रीरामचंद्राला.
त्यापुढील कडवे आहे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हा सोळा अक्षरी मंत्र कली संतरण या उपनिषदातील आहे. कलियुगाचा हा धर्म हे हरिनाम संकीर्तन आहे. याशिवाय कलियुगात कोणताच उपाय नाही हा मंत्र श्री राधाकृष्णाला समर्पित आहे. अशी ही वेगवेगळ्या कवींनी वेगवेगळ्या भाषेचे मिश्रण असलेली प्रार्थना अत्यंत श्रवणीय आहे. तिचे नाद माधुर्य व चाल अलौकिक आहे. आता आपण ही संपूर्ण प्रार्थना ऐकूया. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, preme alingan आनंद पूजन, भावे ओवाळिन म्हणे नामा. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावात् करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं भजे. श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.